पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण पुण्याच्या मुंढवा परिसरात पबमध्ये राडा झालाय. दोन गटात फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. रात्री 12 नंतरही पब सुरू असल्याचं समोर आलंय. पोलिसांच्या नियमांना केराची टोपली दाखवण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून मुंढव्यात वाहन तोडफोड, जबरी चोऱ्या, हॉटेलमधील हुक्का अशा घटना घडलेल्या आहेत आणि यामध्ये कुठलाही गुन्हा अजून दाखल झालेला नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर अशा घडामोडी ज्या आहेत त्या मागील काही दिवसांपासून सातत्याने पुण्यामध्ये सारख्या सारख्या ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत आहेत. पुण्यातील पब वारंवार कितीही तक्रारी आल्या किंवा कितीही घटना घडल्या तरी 4 दिवस बंद होतात आणि पुन्हा एकदा त्यांचा धांगडधिंगाणा रात्रभर सुरू राहतो.
जी
त्याचंच उदाहरण आपल्याला कालच्या दिवशी देखील पाहायला मिळालं. अक्षरशः दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि काही तिथल्या असणाऱ्या मद्यपानाच्या बाटल्या देखील एकमेकांच्या डोक्यात ज्या आहेत त्या फोडलेल्या आपल्याला चित्रामध्ये या दृश्यांमध्ये जे आहे ते पाहायला मिळतंय.
जी
अगदी रात्री 1 नंतर 2 नंतर पहाटेपर्यंत जे आहे ते हे सगळे पब सुरू राहतात आणि याच्यावरती कोणाचाच नियंत्रण जे आहे ते नाहीये.
जी
अगदी पोलीस आयुक्तांनी कितीही वेळा सांगितलं की ही सगळं आम्ही बंद करू तरी देखील हे त्यांच्याच आशीर्वादाने त्यांच्याच वरदहस्तामुळे सुरू राहतंय की काय असा प्रश्न जो आहे तो सध्या पुणेकरांना पडलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या सगळ्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी नेमकं आता काय करणं गरजेचं आहे याचा अभ्यास, सगळ्या संशोधन जे आहे ते वरिष्ठांनी करणं गरजेचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
प्रज्ञा,
जी रोहन, पाहायला गेलं तर पोर्शे अपघातानंतर पुणे जास्त चर्चेत आलं होतं, पबवर कारवाया वाढलेल्या होत्या, त्यानंतर सुद्धा ही प्रकरणं अद्याप थांबलेली नाहीयेत, ही प्रकरणं वाढतच चाललेली आहेत. पोलीस प्रशासनावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतंय.
अगदी बरोबर आहे. खरं तर पोर्शे अपघातानंतर 4 दिवस हे सगळे पब जे आहेत ते बंद करण्याचा घाट जो आहे तो जाणून बुजून घातला गेला, परंतु पुन्हा एकदा त्यांच्याच आशीर्वादाने हे सगळे जे आहे ते धांगडधिंगाणा सातत्याने पुण्यातील कोरेगाव पार्क असेल, मुंढवा असेल किंवा मिलच्या परिसरामध्ये असेल, या सगळ्यामध्ये हे सगळं सुरू असलेलं पाहायला मिळतंय आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की आता हे अगदी पहाटेपर्यंत सकाळपर्यंत हे सगळा धांगडधिंगाणा विकेंडच्या दिवशी पुण्यातील कोरेगाव पार्क, मुंढवा या परिसरामध्ये सुरू असतो आणि याच्यावरती नियंत्रण जे आहे ते कोणाचंच राहिलं नाही.
जी
म्हणून केवळ अशा काही घटना घडल्या की तात्पुरत्या त्याच्यावरती कारवाई करायची, तात्पुरत्या त्या बंद करायच्या आणि पुन्हा एकदा लोक हे सगळं विसरले असतील असं मानून जे आहे ते पुन्हा हा सगळा धांगडधिंगाणा सुरू करायचा, अशा प्रकारचं कामकाज जे आहे ते हे सगळं सुरू आहे.
जी
त्यामुळे या सगळ्यावरती तात्पुरता नसून कायमचा तोडगा नेमका काय काढला जातोय आणि या पबमुळे जे काही राडे होत आहेत, या पबमुळे ज्या काही घटना होत आहेत त्या कशा कायमस्वरूपी थांबवता येतील हा विचार जो आहे तो पुणेकरांसह सगळ्यांनीच करणं आवश्यक बनलेलं चित्र पाहायला मिळतंय.
ठीक जी ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.